वर्धा रोडवरील आयसीआयसीआय बँक आज चर्चेचं केंद्र बनले, कारण मनसे पदाधिकारी आणि एका महिलेच्या फेक लोन तक्रारीमुळे बँक प्रशासन हादरले. वनश्री तरुणे यांनी सांगितले की त्यांच्या नावावर अचानक लोन काढण्याची माहिती मिळाली, तरी त्यांनी कधीही कोणताही लोन घेतला नाही. त्यांच्या पतीच्या निधनानंतर लोन रिकव्हरीच्या धमक्या मिळाल्या. या तक्रारीवर मनसेने बँक प्रशासनाला अनेक वेळा माहिती दिली, पण बँकेकडून काही प्रतिसाद आला नाही. त्यानंतर मनसे पदाधिकारी आक्रमक झाले आणि बँकेसमोर जोरदार प्रदर्शन केले. बँक प्रशासनाने आता 8 दिवसात हा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर मनसेने आंदोलन तात्पुरते स्थगित केले. मनसेची चेतावणी स्पष्ट आहे, 8 दिवसात समाधान न झाल्यास नागपूरच्या सर्व आयसीआयसीआय बँक शाखा लक्षात घेऊन कठोर पावले उचलली जातील.
काय घडलं म्हणजे माझ्या हसबंडची डेथ झाली, त्याच्यानंतर मला रिकव्हरीवाल्यांचे फोन येऊ लागले. त्यानंतर मला आधीचं काहीच नव्हतं माहीत. फसवणूक झाली माझी एक प्रकारची. काही सांगितलं नाही, काही नाही, लोन काढायच्या आधी काहीच नाही. जेव्हा अचानक डेथ झाले तेव्हा रिकव्हरीवाल्यांचे फोन येऊ लागले. त्या दिवशी मला माहीत की हा म्हणजे माझ्या नावावर इतकं मोठं लोन आहे बा म्हणून.
लाख रुपये लोन उचलला. ती महिला ना ती कोणत्या बँकेत कुठे नोकरी करत ना, गव्हर्नमेंट नोकरी करत ना प्रायव्हेट नोकरी करत, ती स्वतः घरी आहे, घरी राहते. आणि तिच्या नावाने यांनी 7 लाख रुपये लोन उचलून 4 लाख रुपये यांनी स्वतःच्या, यांचे जे अधिकारी होते पहिलेचे, त्या अधिकाऱ्यांनी आपल्या स्वतःच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले आणि बाकी 3 लाख रुपये त्यांनी का केले हा आम्हाला माहिती नाही. नंतर आज याच प्रकारचा भ्रष्टाचार झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे आम्ही यांना मागणी केली आहे का त्या महिलांना न्याय मिळावा. हे लोक 2-3 दिवसात त्या महिलेचा मुलगा पती मरण पावले आहेत, एक मुलगा आहे 3 महिन्याचा, आणि हे लोक त्यांच्याकडे रिकव्हरी करिता गेलेले असताना आमच्यापर्यंत ती गोष्ट आली. म्हणून आज महाराष्ट्र निर्माण सेना नागपूर शहरातर्फे आम्ही एक आंदोलन घेतलं. 8 दिवसात त्यांनी 7 दिवसाचा वेळ मागितलेला आहे आणि 8व्या दिवशी ते स्वतः लोन माफ करून देतील. नाही झालं तर दिवाळीचे तसे फटाके फुटणार आहे. महाराष्ट्रात नागपुरात ICICI बँकेचे काचे महत्त्वाचे आहे आणि त्यांना जर टिकवायची असेल तर ठीक, नाही तर 8व्या दिवशी आम्ही फोडून टाकू.